प्रिया, इथं स्टँड होतं ना ग काळ?
हाय की.
कुठं आहे? कसा कसा एकदम मस्त झाला, एकदम मस्त झाला वाढदिवस. तो मुख्यमंत्र्याचा नातवाचा वाढदिवस होता हा. बघितलं का? छान सजावट. हो मग. 3500 रुपये, 3500 रुपये. हा, धन्यवाद. या या या, स्वागत आहे आपलं, या. हे बघा, घरच्या घरी म्हणजे घरीच वाढदिवस साजरा केला छानपैकी. हे बघा, घरी येऊन डेकोरेशन करून गेलं, मस्त फोटो बिटो काढले. हे आता इथं जेवणाची भांडी ठेवल्यात, आता झोपायची तयारी चालू आहे. लय दम आलाय, लय दम आलाय. हे बघा. धन्यवाद, धन्यवाद. मुलगा छान आहे हो ना. आपण हॉटेलमध्ये आ.
2 मिनिट बंद कर.
कैवल्य कसा बघतोय? होय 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 होय. आवाज येत नाही. हा, ते जरा मीठ उतरून टाकलं कैवल्यावरनं, कैवल्याच्यावरनं मीठ उतरून टाकलं जरा. कैवल्य भविष्यातील रेसिंग कार चॅम्पियनला वाढदिवसाच्या शुभेच्छा. कैवल्य बाळा, तुला अखंड आयुष्य, निरोगी आरोग्य, प्रचंड सुख, शांत समृद्धी लाभो ही सदिच्छा. पुन्हा एकदा कैवल्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हे बघ समाधान, हे बघ अशा प्रकारे घरामध्ये येऊन डेकोरेशन केलेलं होतं बघ हे. हे बघ कैवल्य बाळा, अखंड आयुष्य, निरोगी आरोग्य, प्रचंड सुख, शांती, समृद्धी लाभो हीच सदिच्छा. पुन्हा एकदा कैवल्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा. हो का मीनाक्षीताई, बरं केलं नजर काढली. हा ना समाधान, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. मुख्यमंत्रीकडून तुमचं धन्यवाद, लाईक केले, धन्यवाद. खरं खरं सांगू का, खरं खरं मी माझ्या मनापासून सांगते, पण मला आज वाटलं होतं की माझ्या नातवासाठी कोणतरी लाईव्ह घेईल. मला खरं खरं असं वाटलं होतं, खरोखर मला वाटलेलं की कोणतरी असं डोकं चालवल आणि खरोखर म्हणजे माझ्या नातवासाठी कोणतरी नक्की लाईव्ह घेईल असं मला वाटलं होतं. नुसतं नाव देऊन जरी लाईव्ह घेतली असती ना तरी मला बरं वाटलं असतं. पण असो, वाढदिवस मोठा केला का म्हटलं ताई. सांगितलं ताई, म्हणजे थोडीच लोकं आली होती आणि म्हणजे नाश्त्याला वेगळं होतं आणि जेवण वेगळं होतं. नाश्ता पण केलेलं म्हणजे आणलेलं होतं बाहेरून, सामोसे होते आणि केक होता, चॉकलेट होती. म्हणे की ताई मला तर माझीच लाईव्ह घ्यायला टाईम नाही. नाही तसं तुमच्या मी फक्त दोघांकडनं अपेक्षा केली होती, मी मगाशीच सांगितलं. आणि कदाचित रुपाताईंनी जरी घेतली असती ना तरी मला बरं वाटलं असतं, पण नाही घेतलं, एवढा काही विचार नाही केला. मी लय विचार करते सांगितलं ताई, मी सगळ्यांच्याबद्दल विचार करते, तुम्हाला खरं सांगायचं म्हणलं तर. आणि शेतकरी मला म्हणतो तुला मी लय ओळखतो. मला काय ओळखतोय हा, काय ओळखतोय?
आणि उलट आता एवढी आपली चांगली यूट्यूब फॅमिली आहे ना, तर मला असं वाटतं की प्रत्येकाने प्रत्येकाचं जरी घरा म्हणजे जास्त आता तुम्ही तर कैवल्याला ओळखता, बाकीच्या नातवांचा विषय नाही माझा. हो मावशी, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण लक्षात नाही राहिलं. बरं झालं तुम्ही सांगितलं. इथून पुढे आपल्या ग्रुपमध्ये कोणाचा बड्डे असला तर नक्कीच विषय घेऊन लाईव्ह घेऊ. मीनाक्षीताई, जाऊ द्या, कोणाला काही नाही सुचलं. नाही नाही, मला काय म्हणायचं संगीताताई, आता कैवल्याला तुम्ही सगळेजण ओळखता, बाकीचे माझे चार नातवांचा नाही विषय, पण ज्यांना आपण ओळखतो, आता समाधानची भाची आहे ना, तर समाधानच्या भाचीला आपण सगळेजण ओळखतो, असा विषय आहे संगीताताई, दुसरं काही नाही. ज्यांना आपण ओळखतो ना त्यांच्यासाठी घ्यायचे, आता ज्यांना आपण ओळखत नाही त्यांच्यासाठी नाही ना, असं आहे संगीताताई, बाकी काही विषय नाही. पण केलं पाहिजे. मला खरोखर आज दिवसभरात मला वाटलेलं की कोणतरी असं घेईल असं मला वाटत होतं, पण असो, पुढच्या वेळेस बघता येईल. आता परत कुणाचा तरी वाढदिवस येईल किंवा काहीतरी. आणि माणूस अपेक्षा तर काय करते, माणूस अपेक्षा तर काय करते की बाबा एखादी लाईव्ह घ्यावी, त्यांना शुभेच्छा मिळतील, त्यांना चांगले आशीर्वाद मिळतील, एवढीच अपेक्षा असते. पुढच्या वेळेस नक्कीच मावशी. हो मावशी, बरोबर आहे तुमचं, पुढच्या वेळेस नक्कीच घेऊ. हां समाधान, आता तुझ्या भाचीचा वाढदिवस कधी आहे? तर <coughs> अमोल दादा, स्वागत आहे आपलं. अमोल दादाची मुलगी आहे शरयू. आता अमोल दादाला आपण ओळखतो. म्हणजे ते तुमचा वाढदिवस असतात तर कम्युनिटी पोस्टर ठेवण्यास एवढं नाही सुचलं बरं का. नाही नाही, माझा सांगण्याचा उद्देश काय आहे की प्रत्येकाने प्रत्येकाचं लक्षात ठेवावं. अमोल दादा नमस्कार. शेतकरी मला काही ओळखत नाही, तुम्हाला खरं सांगते. शेतकऱ्यांनी मला ओळखलं असतं ना तर नक्कीच त्याने विचार केला असता. हां, पण तो मला काहीही ओळखत नाही. हां बोला, आता ह्याच्यावर तुम्हाला उत्तर आहे का? वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा बाळा. धन्यवाद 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 अमोल दादा. माझ्याकडे तोंडात ना जिभेला जरा चीर पडलेले आहे, जरा तोंड आले आतून, त्यामुळे मला बोलता येईना झाले. तर खरोखर संगीताताई, अमोलदादा, माधुरी, आणि तुम्हाला खरं खरं सांगते, म्हणजे आपल्यामध्ये ते अहो काय आपल्याला करायचे, फक्त शुभेच्छा द्यायच्या फुकटच्या तोंडाने, बाकी काही करायचं नाही. तेवढं जर लय माणसांना आनंद होतो, मला तर लय आनंद होतो. आणि मी खरं सांगते, समाधानी शेतकऱ्यांनी मला लवकर रिप्लाय दिला नव्हता, मला लय राग आलता दोघांचा पण. माधुरीने रात्रीच, हो बरोबर आहे मीनाक्षीताई, बरोबर बोलता, नेक्स्ट टाइम डन. हो, मला ह्या दोघांचा लय राग आला होता, मला दोघांनी सुद्धा शुभेच्छा दिल्या नव्हत्या लवकर. हां, कसं असतं माहिती आहे का, माहीत होतं त्यांना माझ्या भाचीचा वाढदिवस आणि माझा वाढदिवस एकाच दिवशी असतो तिथीनुसार आणि तारखेप्रमाणे म्हटलं तर माझा आणि माधुरी मावशीचा बड्डे एकाच दिवशी. मग काय, मग घ्यायची दोघांवर लाईव्ह, एवढं काय त्याच्यात, एवढं काय. मीनाक्षी ताई, मी काय वेळेला शॉर्ट व्हिडिओला विश केला आहे. हो हो हो. सचिन दादा स्वागत आहे. बाळा वाढदिवसाचे हार्दिक शुभेच्छा. कैवल्य बाबू उदंड आयुष्य लाभो हीच ईश्वर चरणी प्रार्थना. धन्यवाद धन्यवाद सचिन दादा, धन्यवाद. शेवटी तुम्ही सगळ्यांनी मला लाईव्ह घ्यायला भाग पाडलं, मला लाईव्ह घ्यायला भाग पाडलं तुम्ही, एवढं लक्षात ठेवा. मुख्यमंत्र्याला त्रास दिलेला आहे तुम्ही. राधे राधे. ये ये सर्व ये, स्वागत आहे तुझं. तुम्ही मुख्यमंत्र्याला त्रास दिलेला आहे. मी लाईव्ह घेणार नव्हते, घेणार नव्हते मी. तुम्हाला माझं बोलणं लागत असेल काय, तुम्हाला त्रास होत असेल. कैवल्य बाळा तुला वाढदिवसाचं खूप खूप शुभेच्छा. उदंड आयुष्य लाभो, बाप्पाची कृपा नेहमी असो. धन्यवाद धन्यवाद संगीताताई, धन्यवाद. तू जेवण करून गोळ्या घेतल्या का? हो घेतल्या घेतल्या. हे बघ सरू, हे बघ हे बघ हे बघ सरिताताई, हे बघा असं आहे. मुख्यमंत्री सांभाळून घ्या आम्हाला, एवढ्या वेळेस परत नाही होणार असं. पण समाधान मला सांग, माझं काय चुकलं का रे? माझं काय चुकलं का सांग? मी फक्त एवढीच अपेक्षा केली होती, एवढीच अपेक्षा केली होती की कुणा तुम्ही सगळीजण कैवल्याला ओळखता ना, म्हणून, बाकी माझी काही अपेक्षा नव्हती. हां, आणि परत मला शेतकरी किती बोलत असतो. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद धन्यवाद. मावशी मी स्टेटस ठेवणार होते, प्रियाताईला आवडलं का नाही म्हणून मी ठेवले नाही, तुम्हाला रागवेन प्रियाताई. नाही नाही माधुरी, तिला काय माहीत नाही, तिला काय माहीत नाही. आणि तुझं स्टेटस तिला कशाला दिसणार आहे? तुमचं नाही चुकलं, आमचं चुकलं. <laughs> नाही नाही, मी कोमलला सुद्धा बोलणार होते, कोमलने पण नाही ठेवलेलं. असू दे असू दे Madhuri, no problem no problem, असू दे असू दे. बरोबर आहे माधुरी, तू पण तुझ्या जागेला बरोबर आहे. अगं त्यात पण तू रात्री शुभेच्छा दिल्या का नाही माधुरी? तू रात्री शुभेच्छा दिल्या ना, हेच माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. हां, तू रात्री शुभेच्छा दिल्या समाधान दादा. <laughs> मग मुख्यमंत्र्याला शेवटी लाईव्ह घ्यायला लागले, मग मुख्यमंत्र्याला किती त्रास झाला सांगा बरं. हं? आता शेतकरी कुठे गेला समाधान? शेतकरी कुठे गेला? हो मावशी, शेतकरी कुठे गेला मला फक्त सांगा आता. झोपला काय शेतकरी? हां,
आपण घेतले बा.
जानेवारी महिन्यात वाढदिवस असतो ना, जानेवारीत माधुरीचा. माधुरी, मला ॲडव्हान्समध्ये सांग हं तुझा बड्डे. हा, मी म्हणून जागी होती मावशी. आग बाई ग. धन्यवाद धन्यवाद माधुरी, धन्यवाद. माधुरी वाटच बघत होती, मावशी स्टेटस कधी ठेवील आणि मी कधी रिप्लाय देईल. हा, असं माणसं माणसाला ओळखायला कुठंतरी कमी पडतात असं मला वाटतंय. आणि मला म्हणतोय तुला लय मी ओळखतो, तुला लय मी ओळखतो. काय ओळखतोय? माधुरी ते जेवण केलं का तू? 12 वाजायला आले, जेवण केलं का तू? आणि नमस्कार. या शेतकरी बिझी आहे जरा, महत्त्वाचा विषय चालू आहे त्याचा रुपा मावशीच्या लाईव्हवर. अरे बंद झालती की लाईव्ह तिची, त्यांची बंद झाली म्हणून मी चालू की रुपाताईच्या लाईव्हला आहे. कैवल्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा. धन्यवाद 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 धन्यवाद. नाही, रुपाताईची लाईव्ह गोल गोल फिरत होती ना, म्हणून मी लाईव्ह चालू केली. आला म्हणून आता अगं त्यांची लाईव्ह गोल गोल फिरत होती म्हणून चालू केली मी. मी कशाला घेते लाईव्ह? मला मुख्यमंत्र्याला त्रास दिलेला आहे तुम्ही. <laughs> मुख्यमंत्र्याला त्रास दिलेला आहे, आता काय करायचं सांगा. मिसरी आहे का ताई? आहे, पण आता लावणार नाही. तुझा वाढदिवस असला की अख्ख्या वायटीचं आमंत्रण देतो, टेन्शन नको घेऊ. मी तिकडे जातो. सांगितलं त्या नमस्कार. Okay okay. सरुताई सभेत काय खाल्ले? भाग्यश्री, आज मी कुणाच्या लाईव्हला गेले नाही, कुठं गेले नाही. एक दोन कमेंट टाकले होते. अरे शेतकरी समाधान आपलं भाग रुपाताईच्या लाईव्हला काय झालं रे? रुपाताईने घ्यायचे होते ना Minaxi Burud यांच्या काय झालं होतं? मला काय कळलं नाही काय झालं होतं. लाईक डन. धन्यवाद धन्यवाद सरिता, नमस्कार. हा हा मला झोप आली होती तरी मी लाईव्ह चालू केले, कारण माझं निम्म नेट शिल्लक आहे, निम्म नेट शिल्लक आहे आज. देखणे वा कैवल्य लहान आहे, त्याचं काय एवढं तुला नाकावर राग? हा मग माझा नातू आहे म्हणल्यावर मलाच राग येणार की, माझा नातू आहे म्हणल्यावर मलाच राग येणार. हे बघ. बाय. ओके ओके संगीताताई, बाय बाय. शुभरात्री शुभरात्री शुभरात्री. आपण ज्याच्यावर जास्त हक्क दाखवतो त्यालाच आपण बोलतो असे. हां, रुपाताईची लाईव्ह बंद झाली होती ना, गोल गोल फिरत होते. बस करत मग रात्रभर सकाळी बोलू. नाही बंद करणार आहे मीनाक्षी ताई, झोपा लवकर, भूत येईल मग नाही तर. हो बाई हे नीट. हा मग आता झोपणारच आहे मी, आता झोपणार. हा एक डोळा दुखतोय. खूप छान बनवले. हा 3,500 रुपये का किती घेतले? 3.5 का 4 ग?
3.5 का 4,000 रुपये घेतले ते बनवायला. हां, ते आम्ही नाही बनवलं घरामध्ये, ते बनवणारे त्यांना फोन करून बोलवलेलं. जेवण पण बाहेरनं मागवलेले. जेवण वेगळं होतं, नाश्ता वेगळा होता. नाश्त्याला सामोस होते आणि जेवणाला मटर पनीर होतं, चपाती होती, जिरा राईस होता, दाल तडका होता आणि श्रीखंड होता जेवायला. असं होतं. माणूस काय हॉटेलमध्येच गेलं पाहिजे असं कुणी लिहिलं नाही, का हॉलमध्येच वाढदिवस घातला पाहिजे असं कुणी लिहिलं नाही. आमच्या गल्लीतल्या अख्ख्या बायका आल्या होत्या वाढदिवसाला कैवल्याच्या. हां, लय बायका होत्या वाढदिवसाला. उद्या व्हिडिओ टाकते ना मी, उद्या टाकते व्हिडिओ. तरी जास्त नाही मी घेतला, कारण मग घाबरत घाबरत व्हिडिओ गेलेला आहे मी. आमच्या गल्लीतल्या बायका होत्या वाढदिवसाला भरपूर. आमच्या इथं सांगितलं की सगळीजण येतात आमच्याकडं वाढदिवसाला. हॉलपेक्षा घरात वाढदिवस चांगला होतो घरी, कारण प्रत्येकालाच हॉलमध्ये यायला जमतंच असं नाही, त्यामुळं घरातच वाढदिवस केला होता. भरपूर जण होते वाढदिवसाला, बायका होत्या, लहान पोरं तर केवढी आली होती लहान पोरं. काय दंगा दंगा नुसता, बापरे मजा आहे मग तुमची ताई. हां मग दादा, मग लय बायका लय दंगा केला. केक पण केवढा मोठा आणलेला. आणि ती दोघं नोकरीला होते, त्यांना हॉटेलमध्ये घातला असता तरी त्यांना चालत होतं, हॉलमध्ये घातला असता तरीही त्यांना चालत होतं. पण म्हणले नाही मग मी तुझ्याच घरी घालायचं. म्हणलं घाला मग. त्यांची हौस होती घरी करायचं, केला त्यांनी. काय खर्च त्यांचा होता, आपण फक्त खायचं काम करायचं. कैवल्याचं गिफ्ट तर मी दिलं पण नाही अजून. <laughs> माझं गिफ्ट अजून दुकानातच आहे, मी अजून गिफ्ट पण नाही घेतलं त्यांना. आता बघूया 2-4 दिवसामध्ये जाऊन घ्यायचं. गेली का काय मंडळी सगळीच? 2 मिनटं ठेवते आणि बंद करते लाईव्ह. 2 मिनटं. किती वाजले? 2 मिनटं. काय घेणार मावशी? माधुरी तुला तिकडे सांगते, इथं नाही सांगत. आणि घेतल्यावर सांगते माधुरी, घेतल्यावर घेतल्यावर सांगते माधुरी तुला, घेतल्यावर.
कुठे गेलं डोकं इथं हे डोकं
मी काही हे गाडी घोडा असलं काय घेणार नाही.
इकडं तोंड करून झोप की माझ्याकडे.
बघूया, तुला सांगणार मी, सांगणार तुला. कैवल्याला अगस्त्याला माधुरी मी कानातली डूल घेतली होती अगस्त्याला, काय त्याच्या कानात सुद्धा घातले नाही आणि ते नाहीच वापरले त्यांनी.
घे चिनू. धर रे.
तुझा आशीर्वाद महत्त्वाचा आहे. ते तर माझी मुलगी म्हणते की तू माझ्या अगं कैवल्याला सांभाळती हेच आमच्यासाठी गिफ्ट आहे म्हणली ती मगाशी. तू कैवल्याला सांभाळती ना हेच आमच्यासाठी गिफ्ट आहे म्हणले. हो का मावशी? हो मीनाक्षी ताई, ध्यान पण मिसरी मला लई देते देते चांगले दादा देते. तर कैवल्याला अगस्त्याला मी 7,000 रुपयाचे डुल आणलेले, 7,000 रुपयाचे. झोप मग, झोपणारच आहे आता, झोपणारच आहे, 2 मिनटं थांब जरा. डूल आणलेले मी 7,000 रुपयाचे आणि त्या सोनाराच्या दुकानामध्ये लय रडत होता तो, म्हणून तो फासा बसवून घेतला नाही. शेवटी त्याने डूल वापरले नाही, नाही वापरले. मोठ्या मुलगीने असं मोठं मोठं चुमचुम आणलेलं त्याला, ते टोचायचं म्हणायचे, टोचतंय ते, म्हणून ते पैंजणसुद्धा नाही त्याने वापरलं. मला लय बेकार वाटलं खरं एवढं त्या माझ्या मोठ्या मुलगी. क्रांतीताई स्वागत आहे आपलं. एवढं तिने हौसाने आणलं होतं, पण नाही घातलं ते, नाही घातलं. हो बरोबर आहे. त्या थोरलीचं सुद्धा नाही घातलं आणि मी डुल आणलेलं ते सुद्धा नाही घातले. क्रांतीताई हे बघा.
घे बाळा, दिला ना फोन आता चिनू. उठ उठ बाळा, दिलाय.
कैवल्याचा बरं झाला का? हो झाला जरा ताई, झाला. हे काय
धर, दिलाय ते धर.
घरातच केला क्रांतीताई आम्ही.
जरा वेळच घे खरं हा.
मला म्हणली मम्मी घरातच करायचा, घरात करायचा म्हणली, मग केला घरामध्ये.
ठेवून दे. हा.
काय जेवण बाहेरनं आणलं, तिचे पाहुणे आले होते थोडेफार, जेवले आणि गेले ते आपले घरी, ते गेले निघून. मावशी उद्या फुगे फोडायचा कार्यक्रम. हो हो हो, पण उद्या चिनू जाणार उद्या. बर्थडेच्या वेळेस लाईव्ह घ्यायची तर आता संपल्यावर घेते, एक वर्षाचा झाला का? हो हो. अरे लय माणसं होती, कुठं लाईव्ह घेतो, पाहुणे होते एवढे, काय म्हणतील मला. चालू करून ठेवायची होती ना. नको बा म्हणलं, नको म्हणलं, नको, कशाला उगाच. किती माणसं होती, काय आपली काय आहे का नाही जरा, मला लोकांनी नावं ठेवली असती.
घे फोन.
नको म्हणलं जाऊ दे.
दिलाय की आता बाळा, 15 मिनिट घे.
रुपाताईची लाईव्ह चालू आहे का? एक कोपऱ्यात गपचूप. हा ते तुझं बरोबर होतं, खरं बरोबर होतं. परत म्हणले असे मीनाक्षी ताई कुठं गेली, कुठं गेली, म्हणलं जाऊ दे मरू तिकडं, जाऊ दे. म्हणलं तू घेशील लाईव्ह माझ्या नातवासाठी, तर तू नाही घेतली. हॅपी बर्थडे कैवल्य. धन्यवाद धन्यवाद लक्ष्मीताई, धन्यवाद धन्यवाद. मला वाटलं होतं तू घेशील, पण नाही. मामा पण लय कामाचं. जेवण झालं का मावशी? झालं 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 झालं. नसती घेता येत.
मम्मी 12 वाजले तर.
चला बाय बाय, चला bye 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 bye. रुपाताईच्या लाईव्हला जाऊया. Bye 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 bye, see you. चला बाय बाय करा पटपट. मला डोकं पहिलंच खराब झालं होतं. चला bye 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 bye.
चिनू, आवाज पूर्ण बंद कर.
बाय बाय करा, बाय बाय.